तुमचे नातेवाईक या ठिकाणी आलेले आहेत. बाजीराव गायकवाड शेणवी.
हाय हॅलो नमस्कार, mibhagyashree पुन्हा एकदा तुमचं माझ्या आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा ब्लॉग देखील खूपच छान आणि इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका. ते इथे पाहू शकता बॅग घेतलेली आहे. जे काही सामान आहे ते मी आदल्या दिवशी रात्रीच काढून ठेवलं होतं, जेणेकरून बॅग भरायला चांगली मदत होईल आणि सकाळी काही विसरायला देखील नको. तर इथे पाहू शकता 5 वाजून 5 मिनटं झालेले आहेत आणि आम्ही छान दोघे तयार झालेला आहात आणि मी बॅग भरून घेतलेली आहे. तर पाहू शकता वेळ देखील आपली निघायची झालेली आहे. तर टॅक्सी पकडली आणि बस स्टँडला आलो. तर इथे बसची वाट बघत बसलो होतो. बसचा टायमिंग 5:30 होता, पण आम्ही घरी येऊन थोडं लवकरच निघालो होतो, कारण तिथपर्यंत जायला कधी म्हणजे बस वेळेतच येते तर कधी थोडा जास्त वेळ लागतो, नाही तर कधी लवकर देखील येऊ शकते. त्यामुळे थोडा अर्धा तास तरी अगोदरच जायला पाहिजे आपण. तर इथे पाहू शकता आम्ही बस स्टँडला थांबलेलो आहे. मुंबई सेंटरहून बस येणार होती, टायमिंग होता 5:30चा. तर इथे पाहू शकता देवाची म्हणजे पालखी चालू आहे. तर इथे पाहू शकता शीख समाजाचे हे म्हणजे लोक आहेत आणि यांची पालखी जात आहे. मस्त गाणी देखील बोलत होते. तर मी इथे आवाज म्यूट केलेला आहे, कारण बाहेरचा देखील आवाज खूपच येत होता. त्यानंतर आमची बरोबर 5:45ला बस आली होती आणि आम्ही छान बसमध्ये बसलो. थंडी देखील वाजत होती, कारण खूपच थंडीचं वातावरण आणि बाहेरची हवा आली की खूपच थंड वातावरण लागतं. त्यामुळे स्वेटर वगैरे सोबत आणले होते, ब्लँकेट देखील आणलं होतं. तर पाहू शकता बस आलेली आहे होती. त्यानंतर छान सकाळ सकाळी बसचा प्रवास करायला खूपच छान वाटत होतं. तर इथे पाहू शकता मस्त शुद्ध प्रकाश आणि शुद्ध हवा, छान वाटत होतं. त्यानंतर इथे पाहू शकता लोणावळा आणि खंडाळाचा ही बोगदा आहे. तर इथे खूप छान वाटत होतं. खूप दिवसामधून म्हणजे खूप दिवसांनी बाहेर पडलो आणि आपल्या लाईफमध्ये एवढे प्रॉब्लेम्स चालू असतात आणि दगदगीच्या जीवनामध्ये आपल्याला कधीतरी बाहेर गेलं की थोडं फ्रेश वाटतं आणि त्या प्रॉब्लेम तर सुटत नाहीत, पण थोडंसं वेगळं लाईफ जगायला मिळतं आहे. तर इथे पाहू शकता सूर्योदय देखील झालेला आहे. खूप छान म्हणजे शूट झाला आणि समोरून पाहू शकता काचेमधून देखील खूपच छान व्ह्यू दिसत आहेत. खूप छान प्रकाश आहे आणि खूप सुंदर वाटतंय सकाळची पहाट आणि खूप छान म्हणजे फ्रेश वातावरण आहे. हिरवीगार डोंगर देखील आहेत. तर पाहू शकता इथे मी माझं सकाळीच पहाटं सनक्रीम आणि मॉइश्चरायझर लावलं होतं, कारण त्वचाची देखील छान त्वचा देखील छान राहिली पाहिजे प्रवासामध्ये आणि उन्हाने देखील आपली त्वचा काळवंडते, त्यामुळे छान मी सकाळीच 5 वाजताच लावून घेतलं होतं सनक्रीम आणि मॉइश्चरायझर. त्यानंतर इथे पाहू शकता लोणावळ्यामध्ये नाश्त्यासाठी गाडी थांबली होती. तर इथे पाहू शकता बसमध्ये म्हणजे ज्या बसमधून आलो त्या बस आपण असं सांगितलं की बसमधून आलो आहे आणि कुपन देतात, 30 रुपयाचं कुपन असतं. इथे आपल्याला नाश्ता आणि एक चाय मिळतो. मग नाश्त्यामध्ये तुम्हाला पोहे उपमा मिळतो, पोहे किंवा उपमा किंवा वडापाव देखील घेऊ शकता. 30 रुपयाचं कुपन आहे, त्याच्यामध्ये 10 रुपयाचा चहा आणि 20 रुपयाचा नाश्ता असं 30 रुपयाचं कुपन मिळतं. तर इथे आम्ही 2 कुपन घेतली आहेत आणि छान आम्ही पोहे घेतले. अगोदर आम्ही एकच कुपन घेतलं कारण टेस्ट कशी आहे परत खावंसे देखील वाटत नाही. ते पाहू शकता वडापाव आहे, छान गरमागरम भजे देखील आहेत. तर इथे आम्ही पोहे घेत आहेत. खूप छान पोहे होते आणि मस्त होते, टेस्टी होते, गरम देखील होते. ते इथे आम्हाला पहिल्यांदा त्यांनी 2 प्लेट दिले, आम्ही एकच कुपन घेतलं होतं. त्यांना बोलले आम्ही एकच कुपन घेतले त्यामुळे एक प्लेट दिली. नंतर मग आम्ही दुसरं देखील कुपन घेऊन 2 प्लेट पोहे घेतले. त्यानंतर पोहे वगैरे खाल्ले, गरम चहा वगैरे घेतला मिस्टरांनी. मी तर चहा घेत नाही कारण मला त्रास होतो. त्यानंतर आम्ही परत बसमध्ये बसलो आणि प्रवासासाठी निघालो. तर पाहू शकताय कुठे जाणार आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका. तर पाहू शकताय खूपच छान वाटतं आणि सकाळचा प्रवास करायला देखील खूप छान वाटतं. त्यानंतर 2 आणि खूप वेळ लागणार आहे आणि मला आज म्हणजे हे डोंगर ह्या तोच तो रस्ता पाहून मला छान सहलीची देखील आठवण झाली, कारण म्हणजे खूप छान होता. आणि आम्ही सर्व मुली वगैरे आणि आमच्या शाळेतून 4 बस निघालेल्या. परत आम्ही खूप छान एन्जॉय केलेला बसमध्ये, डान्स वगैरे. अशी वळणं आली की आम्ही मोठमोठ्याने वरडायचो, खूप छान वाटत होतं आणि ते दिवस आणखी आठवतात, खूप छान वाटत होतं. तर माझ्या भावाची देखील सहल गेलेली आहे, तर त्याला पण भेट झाली तर आपण भेटूच बघू. तर पाहू शकताय खूप छान वाटत आहे. आयुष्य छान आहे, थोडे लहान आहे, रडतोस काय वेड्या, लढण्यात शान आहे. अश्रूचं यार माझ्या मंदिरे समान आहे, काट्यातही फुलांची झुलती कमान आहे. उचलून घे हवे ते दुनिया दुकान आहे, जगणं निर्त म्हणतो तो बेईमान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. चंद्र जरासा लपतो ढगांच्या भिंतीमागे, वारा थांबवितो श्वासाची बासरी, लपंडाव सावल्याचा रात्रीच्या खेळात, चांदणे विरते पहाटेच्या पहरी.
तर पाहू शकता खूपच छान निसर्ग वातावरण आहे आणि आपल्याला लवकर जायचं म्हटलं की आदल्या दिवशीच रात्री सर्व तयारी करून ठेवायला पाहिजे आणि सकाळी लवकर निघायचं असलं की खूप घाईघाई होते आणि काही सामान देखील घरीच विसरतं. तर मी रात्रीच काढून ठेवल्यामुळे माझं सर्व सामान व्यवस्थित आलं. फक्त मी स्टॉल घ्यायचा विसरली, त्याच्यामुळे जास्त थंडी लागली. तर इथे पाहू शकता जेवण्यासाठी बस थांबलेली आहे. तर इथे छान हॉटेल आहे आणि आता इथे छान जेवण देखील मिळणार आहे. तर आपण देखील छान जेवणार आहे. तर पाहू शकता इथे मी पार्सल शेवभाजी घेतली. मला काही जास्त भूक नव्हती, त्यामुळे इथे मिस्टर छान जेवले आणि त्यानंतर मी शेवभाजी पार्सल घेतली. मी घरी येऊन छान ज्वारीच्या भाकरी, ठेचा आणि मेथीची भाजी आणली होती आणि छान शेवभाजी पार्सल घेतली. त्यानंतर इथे पाहू शकता खूपच जास्त गाड्या देखील थांबल्या आहेत. तर इथे मला छान भूक लागली होती. तर इथे पाहू शकताय छान शेवभाजी आहे, खूप छान तरी आलेली आहे आणि छान आहे शेवभाजी आणि मला भाकरीसोबत शेवभाजी खायला खूप आवडते. त्यानंतर इथे मेथीची भाजी आहे आणि ठेचा आहे, पाहू शकता. तर आता आपली बस आदमापूरला निघालेली आहे. हो, आपण आदमापूरला जात आहेत बाळूमामाच्या दर्शनासाठी. तर इथे मला खूप भूक लागली होती, त्यामुळे मी इथे जेवण करून घेत आहे. तर इथे आम्ही दादरहून गाडी पकडली, मुंबई सेंटरहून गाडी निघाली, दादर बस स्टँडला थांबली आणि तिथून हुबळी ते कोल्हापूर गाडी होती आणि खूप छान प्रवास झाला आमचा. डायरेक्ट गाडी मिळाली, त्यामुळे गाडी देखील बदलायची गरज पडली नाही. खूप छान सुखरूप प्रवास झाला आणि ड्रायव्हर जे असतात त्यांचं देखील खूपच कौतुक केलं पाहिजे. ते छान रस्त्याकडे लक्ष देऊन गाडी चालवतात, त्यामुळे आम्ही 9 तास प्रवास सुखरूप करू शकलो. ते इथे पाहू शकता आपण कोल्हापूरला आल्यानंतर लगेच आदमापूर गाडी मिळाली, जास्त वेळ थांबायची गरज नाही पडली. त्यानंतर आपण आदमापूरला आलेला आहात तर पाहू शकता खूपच गर्दी होती. 1 ते 1.5 लाखापेक्षाही जास्त लोकं आलेली होती. तर पाहू शकता इथे प्रसादासाठी खूपच मोठी रांग आहे आणि आमच्या इथे ओळखीच्या काकू देखील असल्यामुळे खूप सारी मदत झाली आणि आम्हाला प्रसाद देखील खूप लवकर मिळाला, कारण रांग एवढी होती, खूपच गर्दी होती आणि प्रसादात देखील खूप गर्दी होती. तर इथे छान पाहू शकता पांढरा भात, आंबील आणि एक लाडू असा प्रसाद होता. खूप छान आणि टेस्टी प्रसाद होता. बाळूमामा म्हणजे कोणाला प्रसाद खाल्ल्याशिवाय जाऊ द्यायचे नाही असं त्यांच्या सिरियलमध्ये वगैरे बघितलं आहे. आणि सिरियलमुळे बाळूमामा प्रत्येक घराघरात गेले आणि लोकांपर्यंत पोहोचले आणि खूप लांबून लोकं येत होती. तर पाहू शकता इथे आम्ही दर्शनासाठी.
एवढी गर्दी होती, त्यामुळे आम्ही बाहेरून दर्शन घेऊन देवाचा प्रसाद घेतला आणि थोडंसं रिलॅक्स झालो अर्धा एक तास. आणि त्यानंतर आम्ही 11:30 वाजता लगेच दर्शनासाठी रांग लावली. तरी पण पाहू शकता खूप सारी गर्दी आहे आणि खूपच गर्दी होती. तर आम्ही 11:30ला दर्शनासाठी रांगेत लागलो आणि आमचं दर्शन 12:30 ते 12:45च्या दरम्यान झालं. खूप गर्दी असल्यामुळे आम्हाला दर्शन करण्यासाठी 1 ते 1.25 तास लागला. तर पाहू शकता खूपच सारी गर्दी आहे. मंडपात देखील झोपलेले होते, त्यांना देखील उठवायचा प्रयत्न करत होते. आणि भक्ती निवास असे भरपूर म्हणजे भक्ती निवास देखील आहेत, राहण्यासाठी सोय आहे, पण प्राईस खूप आहे. 1500, 1000, 700 असं घेतात रूमसाठी. तर आम्हाला छान रूम मिळाली आणि तिथे खूप छान म्हणजे सुविधा देखील होती, गरम पाणी देखील मिळालं आणि म्हणजे 200 ते 300 रुपये एक जणाला घेतले. तर छान होतं, खूप छान वाटलं आणि नवीन ठिकाणी आल्यावर फ्रेश देखील वाटतं. तर पुढचा व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर आम्ही पहिल्यांदाच गेल्यामुळे आम्हाला जास्त देखील माहिती नव्हती, पण ऑनलाईनच बुकिंग लॉज करून ठेवलेले, भक्तिनिवास ठेवलेले, त्याच्यामुळे दुसऱ्या प्रायव्हेट लॉजमध्ये गेलं तर 1000 ते तुम्हाला 1500 देखील पैसे मोजावे लागतात. त्यामुळे अगोदरच बुकिंग करून ठेवली तर खूप छान मदत होईल. आम्ही पहिल्यांदा गेल्यामुळे आम्हाला देखील जास्त माहिती नव्हती.
तुमचे नातेवाईक या ठिकाणी आलेले आहेत.
तर बघू शकता इथे खूप छान एन्जॉय करत आहेत.
शारदाताई जाकले, बाळूबाई काळे, कुठं असं तरी ते जवळ यायचं आहे. बालूबाई काळे, बाजीराव गायकवाड शेणवी, तुमचे नातेवाईक या ठिकाणी आलेले आहेत. बाजीराव गायकवाड शेणवी.
दर्शन घेतलं आणि लगेच आम्ही आंघोळी वगैरे केल्या आणि 5च्या आरतीसाठी आम्ही लगेच तयारीत निघालो. तर इथे पाहू शकता आम्हाला खूप भूक लागली होती, पहाटेचे 4 वाजले होते आणि आम्ही छान एवढ्या सकाळी छान नाश्ता केला. तर इथे पाहू शकता तरी पोहे आहे आणि त्यानंतर वडापाव आहे. तर इथे पाव न देता ब्रेड दिले होते आम्हाला वड्यासोबत आणि हे मिसळ चा रस्सा आणि छान पोहे आहेत. तर खूप छान आणि टेस्टी होते.
तर इथे पाहू शकता श्री बाळूमामा हॉटेल म्हणून आहे, खूप फेमस आहे, खूप गर्दी झालेली आहे. आणि इथे वडापाव इतका फेमस आहे आणि मूगडाळीचं कोटिंग आहे. आपण बेसन पिठाचं घालतो ते मूगडाळीचं होतं. खूप छान लागत होता वडापाव, एवढा सुंदर की आम्ही इथे 2 प्लेट वडापाव खाल्ला, मिस्टरांनी 1 प्लेट आणि मी 1 प्लेट. त्यानंतर इथे फौजी चहा म्हणून आहे, इथे देखील खूपच सुंदर चहा होता. इतकी गर्दी होती की कुपन घ्यायला देखील खूपच गर्दी होती. तर इथे मिस्टरांना चहा, थंडी खूप असल्यामुळे मिस्टरांना चहा प्यायची इच्छा झाली, तर त्यांनी इथे 2 चहा पिले, म्हणजे एक रात्री आणि एक सकाळी घेतलेला होता. तर इथे पाहू शकता गरमागरम चहा. तर तुम्ही देखील या चहा प्यायला, खूप छान चहा आहे. मी तर नाही टेस्ट केला, पण मिस्टर सांगत होते की तू पण चहा घे, खूप छान चहा आहे. त्यानंतर 5 वाजता आरती होणार होती, त्यामुळे सर्व एवढी गर्दी पडत होती की आतमध्ये जायला देखील जागा नव्हती, खूपच गर्दी झालेली. आम्ही देखील बाहेरून उभारूनच आरती घेण्यासाठी उभा राहिलो. त्यानंतर इथे भरपूर शॉप आहेत, देवाचे फोटो वगैरे मिळतात.